Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, Solapur विमानतळाचं उद्घाटन, विमानसेवा कधी?
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
खासदार प्रणिती शिंदे यांनी विमानतळाच्या प्रश्नावरून भाजप सरकारवर टीका केली आहे. Solapur विमानतळ हे जुनंच आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या माध्यमातून 1987 साली हे विमानतळ बांधण्यात आलं. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जनतेची फसवणूक करण्यासाठी उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतून विमानतळाचं लोकार्पण करणार आहेत. जुन्याच विमानतळाचं लोकार्पण कसं असा सवाल प्रणिती शिंदे यांनी विचारलाय.
विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे. तुम्ही किती फसवणार आहात सोलापूरकरांना? आम्ही विमानतळ नाही, आम्ही विमान सेवेची मागणी करतोय. विमान सेवाचा नामो निशान नाहीये तुमच्या एअरपोर्टमध्ये. विमानतळ एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं, आता रद्द करून दिल्लीत 2 मिनिटाचं. अहो, तुम्ही अजून किती फसवणार? एअरपोर्ट आमचा आहे. आमची रनवेची स्ट्रीप पण, त्याची साईज पण वाढवण्यात आली. लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं, आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की एअरपोर्टचं उद्घाटन होतं. म्हणजे नेमकं काय चाललंय तुमचं? आणि ते पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं उद्घाटन करताय. विमान सेवा कधी सुरू करणार? आणि मग मागचे 3 वर्ष काय करत होता तुम्ही? तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का? जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय, किती आपल्या जनतेला फसवतायत. ह्या फसव्या सरकारची आपल्याला रणनीती कळते.
प्रणिती शिंदे म्हणाल्या, 3 वर्ष या भाजप सरकारनं काहीच केलं नाही. आता विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत. विमानसेवा सुरू कधी करणार हे अगोदर सांगा. Solapur विमानतळ हे नव्यानं बांधलं असं भाजपचे लोक भासवत असल्याची टीका त्यांनी केली आहे. Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर महाविकास आघाडीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 1 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार संग्राम मोर्चा.
1 तारखेला, येणाऱ्या 1 तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा Solapur जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत.
लाडकी बहीण योजनेवर राज ठाकरे यांनी केली टीका. म्हणाले, योजनेतून महिलांना पैसे न देता रोजगार दिला पाहिजे. हर्षवर्धन पाटील म्हणाले, पितृ पंधरवडा झाल्यानंतर भाजप सोडणार का याचा निर्णय घेऊ, मात्र निवडणूक लढवणार.
राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे प्रवक्ते उमेश पाटील म्हणाले, राजन पाटील यांच्या विरोधात मोहोळची जनता आहे, ते निवडून येणार नाहीत. 10 ते 30 ऑक्टोबर दरम्यान 12वीच्या विद्यार्थ्यांचं ऑनलाईन पद्धतीनं बोर्डाचे अर्ज भरण्याची मुदत सुरू.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना पदावरून हटवण्याची काँग्रेसनं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केली मागणी. आगामी नवरात्र तसंच दिवाळीनिमित्त भारतीय रेल्वे सुमारे 6000 विशेष गाड्या सोडणार. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, Solapur शहरमध्ये या मतदारसंघावर काँग्रेसचाच उमेदवार लढणार, आडम मास्तर टेन्शनमध्ये. खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सत्ताधाऱ्यांनी अडवून ठेवल्या, ज्यावेळी निवडणुका होतील तेव्हा जनता त्यांना चोख उत्तर देईल. शिवसेना उद्धव ठाकरे गट शिवसेनेच्या 60 उमेदवारांची यादी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जाहीर करणार, अंबादास दानवे यांची माहिती.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
2 दिवस पावसानं उघडीप दिल्यानंतर सोलापुरात शनिवारी कडक ऊन आणि ऑक्टोबर हीटची चाहूल. मुंबईत म्हाडानं 2030 घरांची काढली सोडत. म्हाडाचे पुणे मंडळ सुमारे 5000 घरांची सोडत काढण्यासाठी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात देणार. म्हाड्याचे आमदार बबनराव शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे म्हणाले, बबनदादा असो की रणजित शिंदे, त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणारच. माझी वसुंधरा अभियानात 414 स्थानिक स्वराज्य संस्थांचा सहभाग. पिंपरी चिंचवड महापालिकेनं 8 कोटी रुपयांचं मिळवलं पहिलं बक्षीस. पश्चिम Maharashtra पद्मशाली संघाचे उद्या सोलापुरातील बोंबड्याल मंगल कार्यालयात होणार अधिवेशन. सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते होणार उद्घाटन.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Chhatrapati संभाजीनगरात कार्यरत असताना नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत कोट्यवधींचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी सोलापुरात आत्माचे संचालक म्हणून कार्यरत असलेल्या शीतल चव्हाण यांचे शासनाने केले निलंबन. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं मंगळवारी मुंबईतील आझाद मैदानावर होणार मोर्चा. सोलापुरातून 1000 चर्मकार बांधव सहभागी होणार. सोलापुरातील सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये 29 सप्टेंबर रोजी होणार राज्यस्तरीय कराटे स्पर्धा. सन 2023-24 या वर्षात Maharashtra त तब्बल 86 लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन. ऊस उत्पादनाप्रमाणेच कांदा उत्पादनात Maharashtra नंबर 1. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.